च्या माध्यमातून या ठिकाणी करतायत, हे यापूर्वी झालेलं आहे. परंतु माझी एक प्रामाणिक अपेक्षा आहे की आपण शेतकऱ्यांनी एकत्र यावं. आणि दोस्तो, काय होतं माहितीये का, हे कोणतरी करायला आहे, व्हायलाय, येणारच आहेत, जाणारच आहेत, हे आपल्या गावातल्या गप्पा नाही का, या कुठंतरी बंद झाल्या पाहिजे. आणि दोस्तो, हे करणार आहे, ते करणार आहे, गावातला पुढारी करेल, कोण करेल, याच्यासाठी आपण काय करतो, गावात राहतो, परंतु आपलं बोलणारं कोणी नाही. काय जेव्हा जात पात धर्म पंथ येतात त्यावेळेस बोलायला खूप लोक असतात, परंतु आपल्या शेतकऱ्याच्या चळवळीत बोलायला कोणीच तयार नाही, शेतकऱ्याचं बोलणारं कोणीच नाही, शेतकऱ्याचं करणारं कोणीच नाही. याच्यासाठी आपण शेतकरी म्हणून एकत्र आलं पाहिजे. पूर्वी ज्यावेळेस आंदोलनं व्हायची त्यावेळेस आंदोलनामध्ये शरद जोशी वगैरे जे काही पूर्वीच्या शेतकरी चळवळीतले नेते मंडळी होते त्यावेळेस मोठमोठाली आंदोलनं व्हायची आणि त्यावेळेस त्या शेतकऱ्यांची संख्या हजारों लाखों तिथं शेतकऱ्यांची संख्या असायची. आता आता पुढं पुढं काय झालं, राजकीय काहीतरी लोक, राजकीय लोक आपल्या याच्यात आलेत आणि आपण राजकीय लोकांच्या सहवासात आलो तर आपल्या ह्या चळवळी, शेतकऱ्याच्या चळवळी मोडीत काढल्या, सगळ्या चळवळी बंद झाल्या. कुठंतरी ह्या चळवळी सुरू झाल्या पाहिजे आणि आपल्या हक्काचं काय आणि आपला हक्क काय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. दोस्तो, मी 2020 साली ज्यावेळेस पहिलं दुधगाव महसूल मंडळ म्हणून ज्यावेळेस दुधगाव महसूल मंडळाचं हे झालं आणि दुधगाव महसूल मंडळ म्हणून त्यावेळेस दुधगाव महसूल मंडळाचं एक गठन झालं आणि दुधगाव महसूल मंडळ वेगळं झालं. काही काही भोगावमध्ये होते, काही आडगावमध्ये होते, काही बोरीमध्ये होते, वेगळ्या महसूल मंडळात लोक होते, गावं होती. आणि ज्यावेळेस आपलं महसूल मंडळ वेगळं झालं आणि त्यावेळेस मला कळालं की आपल्या दुधगाव महसूल मंडळामध्ये 25% जे काही अग्रिमचा विमा आहे ते शेतकऱ्याला आला नाही. त्यावेळेस आपण ती चळवळ उभी केली आणि एक आंदोलन कोकपाटीवर झालं आणि त्याच्यानंतर जे काही आंदोलनं झाली आणि आंदोलन यशस्वी झाले, तर त्याच्यानंतर आपण बांधणी सुरुवात केली, बांधणीला सुरुवात केली आणि आपण शेतकरी संघर्ष समिती म्हणून, चळवळ उभी केली. दोस्तो, 21 साली आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फायदा झाला. शेतकऱ्याचं जे काही अनुदान होतं, पीक विमा होता, ते शेतकऱ्याच्या खात्यावर पडलं. परंतु आपण